जिल्ह्यातील अवैध धंदे बंद करणार असल्याचा इशारा पालकमंत्री नितेश राणेंनी दिला होता. तशी कृती त्यांनी आज केली. राणे यांनी कणकवली शहरातील घेवारे यांच्या गोदामावरती सायंकाळी स्वतः धाड टाकली. पाहूयात. यावेळी गोदामामध्ये कर्मचारी मोठ्या संख्येने होतेच, शिवाय लाखो रुपयांपेक्षा अधिक रुपयांची रोकड आढळून आली. पालकमंत्री नितेश राणे यांनी मटका व्यवसायाच्या गोदामावरती धाड टाकल्याचं कळताच खडबडून जागे झालेल्या पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांच्या उपस्थितीत सर्व आरोपींची कसून चौकशी करण्यात आली. यावेळी राणे यांनी सबंध गोदामाची स्वतः तपासणी केली व सर्वांवरती कारवाईच्या सूचना दिल्या. ही कारवाई पालकमंत्री राणेंच्या उपस्थितीत अद्याप सुरू आहे.
लावाय माझ्यासमोर खोटं बोलत बोलत कुठून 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 कॅश काढली आहे मी. पॅन्ट काढायची नाही तर तिथून पण निघायची. उगाच ते हे करतोय. काय चाललंय बघा आमच्या सिंधुदुर्गात. आल्या आल्या बोललेलो, सांगितलं मी गप्प बसणार नाही तुम्हाला. हे सगळं कसं चाललंय सांगा तुम्ही मला, कशाला चाललंय? मी तुम्हाला समोरून नाव दिलेलं तरी काही केलेलं नाही यार. देत आहे मी जिथे बोलायचं ना सीएम साहेबांना सगळं हे सांगणार. आता मी बोललेलो, मी पालकमंत्री असताना हलक्यात घेऊ नका. मला नाही मागे पुढे कोणाची काय. जिल्ह्याच्या याच्या भविष्यात कोणी मग कोणाला खेळायला देणार नाही, लक्षात दे तू घेवारे. असं उदाहरण देईन ना आता लोकांना कळेल, हात कापतील परत असे सगळे आकडे लावण्याच्या अगोदर. माहिती घ्यायला लागेल. साहेब, कुठेही अशा याच्यामध्ये उन्नीस बीस होता कामा नये. मी तुम्हाला बोलतो, मला व्यवस्थित केस बनवून पाहिजे. मला उद्या डीजीकडे जायचं, मला व्यवस्थित पाहिजे. मी काय गप्प बसणार नाही. कॅश अमाऊंट करू दे ना मला. हीच कॅश आहे का दुसरी कुठे आहे? कुठे खालती विलती ठेवली आहे का? खरं सांगा, मी सगळे सर्च मारायला सांगेन कपाट बिपाट. ते बघा किती गट्टे ठेवले तिकडे. काय ते आतमध्ये काय ठेवलंय का?
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.